नमस्कार, आपण पाहता Samman desh ka या चॅनलमध्ये मी शमेल मगर आपलं स्वागत करतो. आज आम्ही एका जो दिवस आहे ते ज्याची तारीख चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही तारीख आहे आणि ह्या तारखेला काय झालं कि- अं, किंवा काय झालं होतं याची माहिती फक्त थोडक्याच लोकांना असू शकते. आणि काहींना पंधरा ऑगस्ट माहीत आहे की भारत स्वतंत्र झाला त्या दिवस माहिती आहे, पण चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी काय झालं होतं आणि अशी कोणती घटना घडली होती? आम्हाला पाहायला मिळतं की चौदा ऑगस्टला भारतापासून एक अ, देश वेगळा झाला, तो म्हणजे भारतामधून वेगळा झाला तो अ, पाकिस्तान जर उदयास आला किंवा त्याचा जन्म झाला तो एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. पण जेव्हा हे सर्व झालं असताना ब्रिटिशांनी जेव्हा भारताची अ, सत्ता सोडली तेव्हा त्यांनी जाताना एक गोष्ट केलं, ते म्हणजे हिंदू आणि मुस्लिम यांचं बीज पेरून गेले. हे सर्व झाल्याच्या नंतर जेव्हा हे लोक ब्रिटिश लोक त्यांच्या तिकडे गेले, पण आजही त्यामुळं आज आम्हाला अं, आमच्या देशामध्ये एक जातीवादाचा एक रोग पसरला आहे. आज मी तर तुम्हाला तुम्हाला चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मी थोडंसं मी तुम्हाला सांगतो, जास्त खोलवर जाणार नाही. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिशांनी पाकिस्तानला वेगळं केलं आणि त्यांचे फाउंडर मोहम्मद अली जिन्ना यांनी सुद्धा सांगितलं की अं, दोन अं, समाजाचे लोक एकत्र राहू शकत नाही, म्हणून आम्हाला मुस्लिमासाठी वेगळा देश द्या. आणि त्यांनी ब्रिटिशांनी ते गोष्टी केली आणि त्यापासून पाकिस्तान हे राष्ट्र देश वेगळा झाला. इथं तर आम्हाला माहित आहे. पण जेव्हा त्याच वेळेला जी चौदा ऑगस्टच्या दिवशी ज्या रात्रीला फाळणी करण्यात आली, त्या फाळणीच्या नंतर की जेव्हा विभाग विभाजन झाल्याच्या नंतर जिकून काही लोक भारतामध्ये पाकिस्तानमधून भारतामध्ये येण्यासाठी ट्रेन त्या टायमाला ब्रिटिशांच्या काळामध्ये ज्या होत्या त्या टायमाला हिंदू आणि मुस्लिमची दंगल अं, उसळली होती. आणि त्या ठिकाणातून येणाऱ्या सर्व भारतात येणारे जे हिंदू लोक होते त्यामध्ये अक्षरश लोकांच्या प्रेतची प्रेत त्या ठिकाणी अं, गाडीमध्ये येत होते. रक्तभांब झालेले, छिन्नविच्छिन्न अवस्थेमध्ये झालेले प्रेत किंवा ती बॉडी अवस्थेमध्ये येत होती. इकून सुद्धा काही लोकांनी अं, मुस्लिम लोकांना हे केलं.
आणि त्यांची सुद्धा त्या ठिकाणी गेलं. आणि त्यामुळं ही जी चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची काळ रात्र होती आणि हा दिवस आमच्या जगाच्या इतिहासामध्ये नोंद झाली, तो म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताची फाळणी झाल्याच्या नंतर. मला सांगायचं होतं हेच आहे की चौदा ऑगस्टच्या दिवशी ह्या गोष्टी घडल्या, फाळणी झाली, त्या ठिकाणी हिंदू मुस्लिमचे दंगल उसळली गेली, अनेक लाखो लोक त्यांना मारण्यात आलं, मरण पावले. काय तर जातीवादाचं विष हे पेरून गेलंय. मी नेहमी तुम्हाला सांगतो की बाबांनो, मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्यासाठी भारत देशाची जी फाळणी झालेली ती कधी आम्ही विसरू शकत नाही. जो जो नरसंहार झाला तो दोन्ही समाजाकडून झाला, हे विसरू शकत म्हणजे आम्ही हे विसरण्याचा प्रयत्न करतो. त्या त्या वेळेला कुठेतरी बॉम्बस्फोट होतो, कुठेतरी अतिरेकी हल्ले होतात आणि कुठेतरी काही लोक, राजकीय लोक त्यांची पोळी भाजून घेण्यासाठी हिंदू मुस्लिम यांना एकमेकाला भडकवण्याचं काम करत आहे. हे लोक जे आहे आपले पोळी भाजून घेण्यासाठी, आपलं मताचं राजकारण, ओटाचं राजकारण करण्यासाठी हिंदू मुस्लिमांना फसवत आहे, दंगल घडवत आहे. आणि पाहतो की यवतमध्ये जी दंगल झाली, ज्यांनी घरं जाळली गेली एकमेका काही लोकांची, काही समाजाची, ज्यामध्ये ज्या व्यक्तीचा दोष होता त्या व्यक्तीला अटक केली आणि करायलाच पाहिजे होतं. पण आज मला एकच सांगायचंय की जेव्हा आम्ही ह्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करतो तेव्हा कुठे ना कुठे ह्या हल्ले होतात, कुठे ना कुठे जातीचं दंगल उसळती British लोकांनी करून गेले. आज त्याचं उर्वरित बाकीचं काम हे आमचे रिकाम टेकडे नेते करत आहे. हिंदू हिंदू मुसलमान यांचं बीज आहे. आम्ही पण पाहतो की आमच्या देशामध्ये प्रत्येक लोकांना यामध्ये गुरफटून टाकले की जातीवादामध्ये कुणी आम्ही या ठिकाणी बाहेर यायला तयार नाहीये. का या गोष्टी आमच्यासाठी होतात आणि त्या जिम्मेदार आम्ही आहे की आम्ही त्या आमच्या काही राजकारणी लोकांच्या गोष्टीला आम्ही बळी पडतो, आम्ही उत्साह होतो आणि आमच्या शेजारच्या मध्ये आमचे दंगल आम्ही सुरुवात आमच्या गावामध्ये आम्ही करतो. मी नेहमी सांगितलं, मला तो दिवस आठवतो तर आमच्या अंगावर काटे येतात, कारण का ती रात्र भयानक होती. पंधरा ऑगस्टच्या दिवशी पंडित नेहरू हे भाषण करणार होते आणि जेव्हा त्यांना समजलं की अशा प्रकारचं दंगल पसरलेलं आहे आणि लाखो लोक मरण पावत आहे, त्या ठिकाणी ती काळ रात्र ठरलेली आहे. म्हणून आम्ही मी जेव्हा सांगतो, मी जेव्हा पण मला मी हमेशा हजार वेळेस मी सांगितलं की बाबांनो, कुठेतरी ह्या गोष्टी आम्ही विसरायला जातो, ह्या गोष्टी होतात. अतिरेकी हल्ला होतो, ते सांगतात की तुमचा मजहब काय, त्यांनी हे केलं. काही लोक म्हणतात की ते लोक जातीवादी आहे, यांना हे करून जातीवादी करतात की मुस्लिम समाज जाती आतंकवादी आहे, हे तो एकमेकाला म्हणतात. ते मी त्यांना एक सांगू शकतो की आतंकवादीला कोणा कोणत्याही प्रकारची जात आणि धर्म तो नाही करत. आम्ही पाहतो राजीव गांधीला कोणी मारलं, इंदिरा गांधीला कोणी मारलं, महात्मा गांधीजींना कोणी मारलं. आतंकवाद्यांना, दहशतवाद्यांना त्यांना जातपात नाही, धन धर्म नाही. कोणत्याही समाजाचा असो तो जो आतंकवादी आहे तो आतंकवादी तो. आज आमच्या देशाला ह्यामध्ये जे बीज पेरले अजूनही आम्ही त्या जातीवादाच्या विळख्यातून आम्ही बाहेर यायला तयार नाही. म्हणून आम्ही मी तुम्हाला एक सांगतो की जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला गाणं आम्हाला पाहायला मिळायचं. ते गाणं समजा तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी जर टाकू शकलो असेल तर मला ते कॉपीराईट काही त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून मी ते टाकू शकत नाही गाणं. तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है, तू इंसान बनेगा. मजहब से तेरा कोई काम नहीं है, अभी तक तेरा तुझे नाम नहीं है. तुला मजहबचं काम तुला बरं झालं तुझं नाव नाहीये, बरं झालं तुला ह्या मजहबचं पण तुला काम नाहीये. आम्ही ह्या जातीवादामध्ये जे विळखून पडले आहे. मी नेहमी सांगतो की अरे देशवासी हो, तुम्ही एकमेका प्रेम करा. अरे हिंदू मुस्लिम शीख ईसाई आम्ही भाऊ आहोत, आम्ही भाऊ आहोत. मला चौदा ऑगस्ट दिवशी मला आज मी व्हिडिओ मी टाकणार होतो, पण जेव्हा मला काय असं वाटलं की कुठेतरी ही गोष्ट घडत आहे, कुठेतरी मी ह्या गोष्टीला आम्ही कुठेतरी एकत्र आणलं पाहिजे. कुणी बोलत नाही. हिंदू मुस्लिमचे जेव्हा दंगल होतं हमेशा भडकवण्याचं काम हे रिकाम तिकडे लोक करत आहे. आणि आम्ही काय करतो, आम्ही लगेच हातात काट्या कुऱ्हाडे घेऊन एखाद्याचे मस्जिद जाळतो, मंदिर तोडतो, हे करतो, लोकांच्या गाड्या पेटवतो. अरे ज्यांना मी जर तुम्हाला मी सांगतो की ज्यांना तुम्हाला जर पेटवायचे तुमचे स्वतःचे घरदार आणि स्वतःचे गाड्या पेटवा, हिंमत होईल तुम्हाला एखाद्याचं घर दुसऱ्याची गाडी पेटवायचं?
तुम्हाला पेटवायचं आहे ना, तुमच्या मनात जी आग जी आहे ना, जी दहशतवादाला जे आम्हाला भडकवण्याचं काम करतं, तो आतमधला जो दहशतवादी आमचा आतमधला जो रोग जो आहे ना, त्याला जाळून टाका. हिंदू मुसलमान करत बसू नका, त्यातून बाहेर या. मुस्लिम लोकांचं सुद्धा भारत देशासाठी योगदान भरपूर आहे, हिंदू लोकांचं आहे, ख्रिश्चन लोकांचं आहे. काही लोक म्हणतात की आम्हाला जर शिक्षण पाहिजे असेल तर ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये जर ते ख्रिश्चन लोकांचं शिक्षण क्षेत्र आम्हाला पाहिजे, मिशनरी आम्हाला स्कूल पाहिजे. जर एखाद्या दवाखान्यामध्ये जायचं असेल तर आम्हाला चांगला ख्रिश्चन दवाखाना पाहिजे. आणि जेव्हा ख्रि ख्रिश्चन लोकांची ती गोष्ट, तर आम्हाला ख्रिश्चन नको, आम्हाला जर शाळा पाहिजे, मिशनरी ख्रिश्चन शाळा पाहिजे, मिशनरी ख्रिश्चन हॉस्पिटल पाहिजे, पण आम्हाला ख्रिश्चन नको. ही काय मानसिकता आहोत? ही कोणत्या प्रकारची मानसिकता आहे? मी तुम्हाला नेहमी सांगितलं की जी गोष्ट जर तुम्ही जर इतिहास जर तुम्ही पाहिला तर ती गोष्ट जर तुम्ही आम्ही ह्या गोष्टी करतो, ह्या गोष्टी आम्ही का बाहेर येऊ शकत नाही? जातीवादाच्या विळख्यामध्ये आम्ही का पडलो? का आम्हाला याच्यातून आम्हाला बाहेर यायचं नाही? कुणीतरी येऊन आम्हाला भडकवण्याचं काम करतं. आणि छत्रपती शाहू फुले महाराज यांच्या विचारसरणीवर चालणारा आमचा देश आणि आमची ती असावी. काही लोक वेगळ्या प्रकारला त्यांची पोळी भाजून घेतात, ते राजकीय लोक आहे. आम्ही काय करतो? आम्ही कोणत्या प्रकारे हे करतो? आम्ही आमच्या सतत भांडणामध्ये आम्ही आमचं वर आहोत. हिंदू मुसलमान, हिंदू ख्रिश्चन, अनेक भागामध्ये पाहतो की छत्तीसगडमध्ये अनेक चर्चेस जाळले जातात, अनेक मस्जिद जाळले जातात, अनेक मंदिरं तोडली जातात. मी एका कोणत्याही धर्माविषयी बोलत नाही. मी जो प्रत्येक जो कोणी आहे मी प्रत्येकाला बोलतो. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, जर आमच्या देशाचं जे आम्ही ते लोक आहोत की ज्या जगामध्ये आमचा जगामध्ये इतिहास लिहिला गेला, ज्या सर्व जातीच्या सर्व धर्माचे सर्व पंथाचे लोक राहतात, तो म्हणजे आमचा भारत देश. आम्ही काय आहोत? आमचं कोणतं योगदान आहे भडकवण्याचं? की आमचं कोण योगदान एखाद्याच्या गाड्या घरं जाळण्याचं, मंदिर जाळणं, मस्जिद तोडणं, चर्च तोडणं, काय तुमचं योगदान आहे?
आणि प्रत्येक धर्माचा अभिमान बाळगा. हिंदूचा तर हिंदूच्या धर्माचा अभिमान बाळगा, त्याला नाव ठेवू नका. मुस्लिम आहे त्या मुस्लिमाचा अभि आम्हाला आमच्या मनामध्ये अभिमान पाहिजे. ख्रिश्चनांचा चर्च आहे, त्याचा अभिमान बाळगा, त्याचा सन्मान करा. कोणता धर्म वाईट मनुष्याला शिकवत नाही. आम्ही कुठे आहोत, आम्ही काय करत आहोत, ह्या गोष्टी आज लक्ष द्या. हे हल्ले होतात, बॉम्बस्फोट होतं, कुठे लोकांना निरपराध लोकांना मारलं जातं. आम्ही त्या गोष्टी विसरण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो, पण कुठे ना कुठं हे लोक परत त्या आमचं जो जखम आहे ती पूर्ण परत उकरण्याचं काम करतात. जखम कुठेतरी भरून जाण्याचा आम्ही हे विसरण्याचा प्रयत्न करतो, पुन्हा काही लोक हे करतात. म्हणून मला एकच सांगायचं आहे, प्रत्येक जाती प्रत्येक धर्माचा सन्मान करा, प्रत्येकाच्या धर्मगुरूला आदर द्या. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं प्रत्येक जनतेचं चांगलं काम केलेलं आहे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला सन्मान करणं गरजेचं आहे. आमच्या जे आमच्या जाती धर्माचे प्रत्येक वेगवेगळ्या धर्माचे लोक आहे, कोणतेही धर्माचे असो, आम्हाला त्यांच्या धर्माचा सन्मान करणं गरजेचं आहे. हेच मी तुम्हाला सांगू शकतो. आणि हीच आमच्यासाठी खरी आमच्यासाठी देशासाठी आम्ही काहीतरी करू. देशाने आमच्यासाठी करू म्हणतात, देशाने काय केलं आमच्यासाठी? देशाने सोडा, तुम्ही देशासाठी काय केलं ते पहा. आणि आपल्या लोकांचा, आपल्या सह बाजूच्या लोकांचा मान सन्मान करा, ते जाती धर्माचा आदर करा, हेच आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. हा व्हिडिओ आपला कसा वाटला प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.